Raire, Devansh Agro Chemicals company प्रतिनिधी आज आलोय देवळा तालुक्यात. आज येथील शेतकरी बांधवांनी आपले D-5 बऱ्यापैकी प्रमाणात वापरलेले आहेत, तर त्या प्लॉटांना मी व्हिजिट करतोय. तर या दादांना आपण विचारूया, त्यांनी आपलं D-5 वापरले तर त्यांना रिपोर्ट कसे भेटले आणि ते प्रोडक्टविषयी संतुष्ट आहेत किंवा नाही. दादा नमस्कार, आपले नाव सांगा.
माझं नाव शशिकांत चिंतामण बांबरे, मुक्काम पोस्ट खर्डा. माझा मोबाईल नंबर 9673256848. मी देवान कंपनीचं D-5 हे कीटकनाशक वापरलेलं आहे, तर मला रिझल्ट खूप छान मिळाले आहेत. इतर कंपनीचे वापरले होते पण मग रिझल्ट मिळाला नव्हता. या कंपनीचं वापरून मला खूप रिझल्ट छान मिळाले. D-5 वापरल्यानंतर अळी नियंत्रणात आली माझी. वाल पिकासाठी.
हा, वापरण्याआधी तुमच्या प्लॉटमध्ये आळी होती का मग?
भरपूर होती.
वापरल्यानंतर?
पूर्णपणे 4 दिवसात संपली.
आणि काळोखी वगैरे वाढली का प्लॉटमध्ये काही?
हो, थोडीफार काळोखीचं प्रमाण वाढलं होतं.
फुलगळ वगैरे झाली?
नाही, फुलगळ अजिबात नाही होत.
तुम्ही त्याच्यात काही गॅस पॉयझन वगैरे घेतलं होतं काही?
गॅस पॉयझन काहीच घेतलेलं नाही मी.
प्लेन D-5 घेतले?
प्लेन D-5 घेतलेले.
तर तुम्ही संतुष्ट आहात उत्पादनाविषयी?
हो, संतुष्ट आहे.
इतर शेतकऱ्यांना सांगाल का मग?
हो, सांगणार पण आणि सांगितलं पण, हो, वापरलेले पण शेतकऱ्यांनी.
वापरलं पाहिजे का इतर लोकांनी? धन्यवाद दादा, असं सहकार्य असू द्या.